पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा प्रमुख तसंच गेले एकोणतीस वर्ष तालुका क्रीडा समन्वयक म्हणून काम करणारे आणि जिल्हा शारीरिक शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष किसन रामा सुरवसे यांना आविष्कार सोशल अँड एज्युकेशनल फाउंडेशन ह्या संस्थेच्या विद्यमाने राज्यस्तरीय क्रीडाभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालेला होता आणि त्याचं वितरण सोलापूरमध्ये सेवानिवृत्त पोलीस आयुक्त दीपक आर्वे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल देशमाने, विशेष निमंत्रित लेखक सचिन वायकुळे आणि संस्थापक अध्यक्ष संजय पवार यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. तसंच मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी ह्या संस्थेच्या प्रेरणेनं राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक गुणगौरव शिक्षक रत्न दोन हजार पंचवीस हा पुरस्कारही प्रदान झाला आहे. किसन सुरवसे यांनी पोलादपूरसारख्या दुर्गम डोंगराळ भागामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य प्रामाणिकपणे करून विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून नोकरी ही सेवा म्हणून केली. क्रीडा, शिक्षण, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी सुद्धा केली आहे आणि त्यांच्या ह्याच कार्याची दखल घेऊन त्यांना ह्यापूर्वी रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांची शिवभूमी आदर्श शिक्षक पुरस्कार, कोकण विभाग वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार, शिक्षण प्रसारक संस्था संवाद धारवली विभाग संस्थेतर्फे आदर्श शिक्षक आणि विशेष कामगिरी पुरस्कार, सहयोग प्रतिष्ठान पोलादपूरतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ग्रुप ग्रामपंचायत बोरघरतर्फे दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार इत्यादी पुरस्कार मिळालेले आहेत.